मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची नऊ डिसेंबर रोजी हत्या करण्यात आली, अपहरण करून हत्या करण्यात आली. परंतु आपण पाहतो की स्वर्गीय संतोष देशमुख हे मूळ गाव म्हणजे त्यांचं बार्शी आहे आणि त्या बार्शी येथील जन त्यांचं जे काही मूळ कुटुंब आहे ते सुद्धा या बीड येथील मूक मोर्चामध्ये सहभागी झालेलं आहे. त्यांना न्याय मिळण्यासाठी बार्शीचं कुटुंब सुद्धा सहभागी झालेलं आहे. आज त्यांच्या कुटुंबाशी आपण संवाद साधणार आहोत. काय सांगाल, आज तुम्ही सहभागी झालेले आहेत, तुमचे बंधू असतील संतोष देशमुख, त्यांना न्याय मिळाला पाहिजे यासाठी
संतोष देशमुख यांना न्याय मिळावा ह्यासाठी आम्ही बार्शीत आलो. आमचे सगळे चुलत भाऊ हे सगळे आलो.
नेमकं काय सांगाल? आपण पाहतो की स्वर्गीय संतोष देशमुख सुद्धा तुमच्याच गावचे, तुमचं त्या कुटुंब एक आहे, परंतु आज त्यांची हत्या करण्यात आली नऊ डिसेंबर रोजी, वीस दिवस झाले, परंतु अद्यापर्यंत कुठलाही आरोपी, पाचवा आरोपी पकडण्यात पोलिसांना यश मिळाले नाही.
आरोपींना प- प- पहिल्यांदा त्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. त्यासाठी न्यायासाठी आम्ही बार्शी शहरातून, बार्शी आमचे आम्ही त्यांचे बंधू आहेत, आम्ही बार्शीतून इथं हजर झालेलो आहेत मोर्चासाठी. त्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. त्यांना आमच्या कुटुंबाची सगळ्याची मागणी आहे, त्यांना हुडकून कुठून असून त्याचा त्यांना काढून त्यांना फाशी शिक्षा झाली पाहिजे, न्याय मिळाला पाहिजे त्यांना. त्यांच्या आत्महत्या आ- त्यांना जी आ- हत्या झाली त्यांची त्यांची अ, त्यांना शांती लागली पाहिजे त्या आत्म्याला. त्यांना जोपर्यंत शिक्षा लागत नाही तोपर्यंत शांती मिळणार नाही त्यांना.
आपण पाहतो की बार्शीचाच भूमिपुत्र म्हणजे संतोष देशमुख आहेत, त्यांना न्याय मिळाला पाहिजे.
ते माझे ते माझे चुलत भाऊ आहेत, मी माधवराव देशमुख. ते आमच्या घरी इकडं सत्याऐंशी साली इकडं आलेलं आहे. आता जवळजवळ वीस पंचवीस दिवस उलटून गेलेत तरी संतोषच्या परिवाराला किंवा आमच्या परिवाराला अजून न्याय मिळेना गेलाय. महाराष्ट्र सरकार करतंय काय, झोपला बिपला काय? मग त्याच्यासाठी आम्ही आता इथे बीडमध्ये मूक मोर्चासाठी आम्ही आलेलो आहे आणि जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत आम्ही बार्शीत आंदोलन आमचं चालू आहेच आहे. परंतु इकडल्या भागात जरी म्हणजे ह्या भागात बीड जिल्ह्यात कुठेही आंदोलन असेल तर तिथं आम्ही शंभर टक्के येणार आणि जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आमचा ही लढा चालू कायमस्वरूपी राहणार.
काय बा स्वर्गीय संतोष देशमुख यांना न्याय मिळण्यासाठी आज तुम्ही रस्त्यावर उतरलाय, एक तुमचंच कुटुंब आहे ते, नेमकं काय सांगाल?
ज्या पद्धतीनं अपहरण करून हत्या केलेली आहे काय ते बघता हा गुन्ह्यात गुन्हा एवढा जबरदस्त बेकार गुन्हा आहे की ह्या गुन्ह्यातल्या आरोपीला आतापर्यंत शोधून त्यांना अटक करून आरोपींना फक्त फाशी शिक्षा द्यावी, त्याच्या दुसरं कुठलीही शिक्षा.
काय सांगाल, तुमचंच कुटुंबातला एक सदस्य होता.
संतोष हा निर्गुण हा हेतू आहे. राजकीय बळ असल्याशिवाय त्याला अटक आरोपीला हो होईना झालेली आहे. तरी सर्व बार्शीच्या कुटुंबाच्या वतीनं सांगतो, संतोष देशमुखला न्याय भेटल्याशिवाय आम्ही रस्त्यावर हलणार नाही. मोर्चामध्ये मूक मोर्चा निघालेला आहे. आज बार्शीवरून आम्ही सर्व देशमुख फॅमिली समज कुटुंब आम्ही आलेलो आहे. त्यांच्या आत्म्यास शांती लाभो हीच विश्वास.
प्रार्थना.
काय सांगाल, बार्शीतील तुम्ही एक कुटुंब आहेत, नेमकं काय आजची भावना आहे?
कैलासवासी संतोष देशमुख यांच्या मृतात्म्याला चिरशांती व सद्गती लाभो ही प्रथमतः आम्ही प्रार्थना करतो. बार्शीतील ते एक आमचे जवळचे नातेवाईक होते. आज महाराष्ट्र हा साधू संतांचा राज्य आहे, साधू संतांचा देश आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वांना न्याय मिळावा म्हणून प्रयत्न केलेले आहेत आणि फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये अशी निर्घृण अशा प्रकारची हत्या होणं ही माणुसकीला काळीमा फासणारी गोष्ट आहे. खऱ्या अर्थानं हा जो खून झालेला आहे तो माणुसकीचा खून झालेला आहे, एका मानवतेचा खून झालेला आहे. मग कोणीही असो, आपण या ठिकाणी एका विशिष्ट घराचा किंवा एका विशिष्ट जातीचा उल्लेख करत नाही, तर सर्वांनी माणुसकीच्या नात्यानं सर्वांनी मिळून मिसळून राहून या कुटुंबाला न्याय मिळावा यासाठी सर्वच घटकातील सर्व जाती धर्माचे आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सगळे लोक या ठिकाणी आलेले आहेत. आमची एकच विनंती आहे शासनाला की या कुटुंबाला न्याय मिळाला मिळावा आणि त्या जे खऱ्या अर्थानं दोषी आहेत त्यांना त्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मी या शांततामय मोर्चाच्या निमित्तानं, मूक मोर्चाच्या निमित्तानं मागणी करत आहे आपल्याद्वारे.
काय सांगाल, आजच्या मोर्चाचं कसं स्वरूप असणार आहे, काय काय मागणी असणार आहे?
आजच्या मोर्चाची सर्वात महत्त्वाची मागणी जी असणार आहे ती आमचे बंधू संतोषजी देशमुख यांच्या खुन्यांना तात्काळ अटक करून फाशी झाली पाहिजे, ही सगळ्यात महत्त्वाची मागणी आहे. आणि ज्या खुनी आहेत त्या खुन्यांना जे राजकीय वरदहस्त आहे ते पण चौकशी करून त्यांना पण शिक्षा झाली पाहिजे. आणि जी काय चौकशी लावलेली आहे, जी काय आपण नाव घेतो वारंवार वाल्मिक कराड या व्यक्तीचं, त्याच्या पत्नीची जी सीबीआय चौकशी लावलेली आहे ती सीबीआय चौकशी त्याची न लावता वैयक्तिक धनंजय मुंडेची सीबीआय चौकशी लावणं गरजेचे आहे. ऑटोमॅटिक दूध का दूध पाणी का पाणी होईल. आणि शासनाला या मुखमोर्चा मार्फत किंवा या आपल्या माऊली काय नाव आपलं माऊली चॅनलच्या माध्यमातून एकच सांगणं आहे, शासनानं याला याची दखल गांभीर्यानं घ्यावी, नाही तर येणारा काळ ह्या शासनासाठी आणि जो जातीचं राजकारण, जातीचं भांडवल जे करते त्यांच्यासाठी ही एक महत्वाची सूचना आहे. आपण जर ह्याच्यात जर फाशीला जर नाही, दोषीला जर नाही फाशी दिली तर येणारा काळ शासनाला आणि जे जातीचं राजकारण करतात त्यांना खूप कठीण जाईल, एवढं सांगणं.
धन्यवाद. आपण पाहतो की या ठिकाणी आपण पाहतो की हे होतं बार्शीचं कुटुंब, संतोष देशमुख यांचं कुटुंब होतं. त्यांच्या कुटुंबाची पूर्णपणे मागणी आहे की संतोष देशमुख यांच्या जे काही हत्या हत्या करणारे आहेत त्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी, फाशीची शिक्षा व्हावी अशीच मागणी होताना पाहायला मिळते. जोपर्यंत संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही रस्त्यावर हटणार नाही अशीच मागणी असताना सुद्धा पाहायला मिळते.
लोकप्रतिनिधींनी आवाज उठवला त्यांचा अभिनंदन.
आपण पाहिलं पाहताना पाहायला मिळतं की या ठिकाणी सुद्धा बोर्ड असताना पाहायला मिळतंय कैवल्यवासी संतोष देशमुख यांना न्याय मिळे मिळेपर्यंत धनंजय मुंडे यांची मंत्रिपदावरून हकलपट्टी करावी अशा प्रकारचं जे काही फलक असताना सुद्धा पाहायला मिळतं. अनेक या ठिकाणी जे काही देखावे फलक असताना सुद्धा पाहायला मिळतात. अनेक फलक या ठिकाणी संतोष देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे, संतोष देशमुख यांना न्याय पाहिजे अशा प्रकारचं सुद्धा फलक या, या ठिकाणी असताना सुद्धा पाहायला मिळते. कर्तव्यात कसूर करणाऱ्या पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांना सह आरोपी करावे अशा प्रकारचं सुद्धा या ठिकाणी फलक असताना सुद्धा पाहायला मिळते. अ, बार्शीतील भूमिपुत्राला न्याय मिळाला पाहिजे अशा प्रकारचं सुद्धा अनेक फलक या ठिकाणी पाहायला मिळतात. कारण की संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे अशीच प्रत्येक अ, या ठिकाणी आलेल्या बांधवांची मागणी असताना पाहायला मिळते. या ठिकाणी अ, या मोर्चामध्ये सहभागी झालेल्या अठरा पगड जातीतील या ठिकाणी बांधव आहेत, ते या मोर्चामध्ये सहभागी झालेल्या सुद्धा असताना पाहायला मिळतात. Mauli News Media साठी अभिजित पवार, Beed.